विरोधकांनी मांडलेल्या अंतिम आठवडा प्रस्तावाला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी vidhanbhavan आत उत्तर दिलंय. ते देताना विरोधी पक्षांनी गृह विभागाच्या चर्चेत जे मुद्दे आले होते तेच पुन्हा अंतिम आठवडा प्रस्तावात आले आहेत असं सांगून मुख्यमंत्री फडणवीस यांनी विरोधकांना उघडे पाडण्याचा प्रयत्न केलाय. विरोधी पक्षामध्ये कसं काम करायचं याचं प्रशिक्षण विरोधी पक्षांना हवे असेल तर मी त्या संदर्भात प्रशिक्षण द्यायला तयार असल्याचं मुख्यमंत्र्यांनी म्हटलंय. गरज पडली तर chhagan bhujbal आणि सुधीर मुनगंटीवार यांचीही मदत घेईन अशी घोषणा फडणवीसांनी केली आहे. याशिवाय गृहमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले की गृह विभागाचे विषय पुन्हा अंतिम आठवडा प्रस्तावात विरोधकांनी मांडले आहेत. विरोधकांना आता विरोधी पक्षाच्या भूमिकेत जावे लागेल. जे महत्त्वाचे विषय आहेत पण त्याची चर्चा व्हायची राहून गेली आहे ते विषय अंतिम आठवड्यात प्रस्तावामध्ये आले पाहिजेत. विरोधकांना विरोधी पक्षात कसं काम करायचं याचं प्रशिक्षण हवे असेल तर मी त्या संदर्भात प्रशिक्षण द्यायला तयार आहे. गरज पडली तर chhagan bhujbal आणि सुधीर मुनगंटीवार यांचीही मदत मी घेईन. लोकशाहीमध्ये सक्षम विरोधी पक्ष हा महत्त्वाचा आहे. सक्षमता ही संख्येवर ठरत नाही. chhagan bhujbal एकटेच होते तरीही संपूर्ण सभागृह डोक्यावर घ्यायचे, पण योग्य विषय ते घ्यायचे. भास्करराव जाधव तुमच्यासारखा ज्येष्ठ सदस्य असतानाही अंतिम आठवडा प्रस्तावावर अन्याय झालेला दिसून येतोय, पण तुम्ही विविध प्रश्नावर बोललात असंही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सभागृहात सांगितले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस याशिवाय म्हणाले की गृहमंत्री असल्यामुळे प्रत्येक गोष्टीचा संबंध माझ्याशी जोडला जात असतो. तुमच्या लक्षात आलं पाहिजे की 2022 ते 2024 पर्यंत मलाच टार्गेट करायचे, पण परिणाम असा झाला की लोकांनी आम्हाला आधीच्या पेक्षा रेकॉर्ड ब्रेक बहुमत दिले आहे, पण त्याच्यातून तुम्ही काय शिकतच नाहीये, त्यामुळे करायचे काय असा माझ्यासमोर प्रश्न उभा राहिलाय. कुठलीही घटना घडली की मला लगेच सगळा सोयराच करून टाकतात. माझा सगळा सोयरा जरी अपराधी असला तरी त्याला शिक्षा करायला मी कधीच मागे पुढे पाहणार नाही, कारण माझा सगळा हा भारताचं संविधान आहे आणि माझे सोयरे हे महाराष्ट्रातील 13 कोटी जनता आहे. त्यामुळे मी कुठल्याही व्यक्तीला झुकतं माप देणार नाही. समाजाचा शत्रू मग तो कोणत्याही पक्षाचा असला तरी त्यांना सोडणार नाही असा इशारा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलाय. तर आपण पाहतोय की आता अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा म्हणजे आता उद्याचा शेवटचा दिवस आहे आणि अजूनही सभागृहामध्ये विरोधी पक्ष नेत्याबाबतचा निर्णय जो आहे तो अजूनही झालेला नाहीये. तर संपूर्ण अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये सध्याच्या जनतेचे प्रश्न विरोधी पक्षनेता नसल्यामुळे कुठेतरी बाजूला ठेवले गेले आणि काही ऐतिहासिक मुद्दे समोर आणून त्यावरच भाष्य करण्यात आलं आणि तेच विषय सध्या या अर्थसंकल्पीय अधिवेशनात गाजताना आपल्याला पाहायला मिळाले. तर आता उद्या उद्या तरी याबाबतचा निर्णय होतोय का याकडे सगळ्यांचं आता लक्ष लागलं आणि उद्या नेमका विरोधी पक्षनेता पदाबाबत कोणता निर्णय होतोय किंवा bhaskar jadhav यांनी ते भाष्य केले की मला या पदाबाबतची लालसा नाहीये, तर मग जर त्यांच्या ऐवजी दुसरं कोणाचं तरी नाव समोर येतंय का हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. vidhanbhavan परिसरातून किशोरी घायवळ, टाईम महाराष्ट्र, mumbai.